अकलूज येथे आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी एका सावकारास अकलूज पोलिसांनी अटक केली आहे.
मित्राने मित्राला जामीन होण्यास भाग पाडून फायनान्स व बँकांकडून लोन घेतले, पण त्याचे हप्ते वेळेवर भरले नाहीत. त्यामुळे झालेल्या त्रासामुळे तात्या माने वय 42 राहणार सुमित्रानगर यशवंतनगर तालुका माळशिरस यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी राजेंद्र तुकाराम लोहार यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अकलूज पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की राजेंद्र तुकाराम लोहार राहणार स्वरूपनगर यशवंतनगर तालुका माळशिरस व अमरजीत विष्णुदास काळे राहणार सुमित्रानगर यशवंतनगर तालुका माळशिरस यांनी तात्या माने यांना जामीन होण्यास भाग पाडून फायनान्स व बँक यांच्याकडून कर्ज उचलले, पण त्याचे हप्ते भरण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे तात्या माने यांच्या पगारातून हप्ते कट होऊ लागले. फायनान्स व बँकवाले सतत फोन करू लागले. या त्रासाला कंटाळून तात्या माने यांनी 11 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता झाडाला दोरी बांधून गळफास घेतला होता. ही फिर्याद रुपाली माने यांनी अकलूज पोलिसात दिली होती. पोलिसांनी तपास करून राजेंद्र लोहार यास अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे करत आहेत.